नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ते पण थेट डोंबिवलीतून. आणि मित्र आत्ता आहे संध्याकाळची वेळ, मस्तपैकी पाऊस पडून गेला आहे आणि आत्ता मी आलेलो आहे डोंबिवलीमध्ये एक मस्तपैकी झणझणीत अशी मिसळ खाण्यासाठी आणि त्या मिसळचं नाव आहे मुन मुन मिसळ. आणि माझ्यासोबत आहे आपला वन अँड ओनली मित्र नवीन जाधव
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आणि Sanjay Chaudhari.
Hi hi guys, hi guys.
काय म्हणताय? काय मग बाकी?
एकदम एक्साइटमेंट आहे फुल.
येस
आम्ही नेहमी येतो इकडे डोंबिवली आल्यावर मिसळ खायला.
येस येस आणि आज मस्तपैकी जुनी मिसळ आहे ही डोंबिवलीमधली.
आणि चाळीस वर्ष अ, जुनी मिसळ आहे.
आणि आज शनिवार आहे तर मस्तपैकी म्हटलं जाऊया, पाऊस पण पडत होता आणि थोडी सर्दी पण झाली आहे, तर सर्दी पण आम्हाला उडवायची आहे. काय ना तिखट झणझणीत
एकदम तिखट मिसळ.
तिखट झणझणीत
झणझणीत रस्सा काय गावाचा आहे, रस्सा गावाचा आहे ना,
हा, खायचा खायचा रसा.
खायचं खायचंय, ताव ताव मारायचंय मस्त एकदम.
आगरी भाषा बोल आपली, आपली आगरी भाषा रे. तर चला मित्र जाऊया आता आतमध्ये, इथेच पाठीमागे मुन मुन मिसळ आहे, तर जाऊया टेस्ट बघूया. मित्र आम्ही या गल्लीत आतमध्ये आलो, इथे बाहेर समोरच मित्र स्टेशन आहे आपलं डोंबिवली स्टेशन. आणि या गल्लीमध्ये आलो की इथेच हे शॉप आहे मुन मुन मिसळ. ओके, आणि एक काका आहेत ते चालवतात, तर जाऊया आपण आतमध्ये. आणि आम्ही वेट करतोय बाहेर कारण का गर्दी आहे. जायचं आतमध्ये, बोला ना, चला चला, वेट वेटिंग वेटिंग संपलं, चल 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 ना.
माझं मी घेऊ ना.
काय तुझा टेक घेऊ आता, काम घेतो. तर बघताय मित्र आपली मिसळ आलेली आहे आणि मीडियम हे काय काय तीन कुठच्या कुठच्या नावे क्वांटिटी सांगितलं काय काय हां येस, तर आम्ही घेतली आहे मीडियमवाली, म्हणजे एकदम स्पायसी पण नाही घेतली आहे, कांदा पण दिला आहे.
लाईट, मीडियम आणि तिखट.
हा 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 जबरदस्त एक्स्ट्रामध्ये. असे ती तीन मिसळ अशा एकत्र ठेव, नाही थांब पुढे ठेव अशा. हा काय मित्र कलर पण जबरदस्त आला आहे. या मिसळ खायला. पाव वगैरे पण दिलेत, हे थांब खाऊ नको, पाव वगैरे पण दिलेत जबरदस्त. या मिसळ पाव खायला. तर काहीच आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसा आहे तो, आपलं कशी आहे मिसळ ते सांगतो. ओके, हम्म, एक नंबर. हा नव्या मीडियम घेतली रे, अरे मीडियम एवढा ठसका जातोय,
तिखट घेतली तर कसं होईल?
स्पायसी घेतले कसं व्हायचं मग आपण. तर या मित्र झणझणीत अशी मिसळ खायला, चाळीस वर्ष जुनी असलेली मिसळ, वा. तर मित्र आता आमची मिसळ वगैरे खाऊन झाली आणि त्या काकांना आम्ही माहिती विचारायला गेलो तर काका बोलतात काय नाही माहिती माहिती वगैरे काय मिळणार नाही, तुम्ही फक्त पैसे द्या आणि निघा. असं का केलं असेल ना रे?
नाही नाही, त्यांची अ, प- पद्धत तशी आहे, म्हणजे कोणी दुसरे रे रेसिपी चोरू नये म्हणून.
ते पार्सल पण देत नाही त्यासाठी.
अरे हो, त्यांचे नियम आहेत, जीपे चालत नाही, पार्सल मिळणार नाही.
गुगल पे नाही,
अ, अजून काय, गुगल पे म्हणजे जीपे ना, काय बोलायचं आता.
एटीएम वगैरे पण नाही.
आणि अजून काय, अजून काय यांचं काय नियम? हां, आणि ती तीन कॅटेगरी, लाईट, स्पायसी आणि मीडियम.
नाही बस एवढे. आणि मीडियम.
तर तुम्ही कधी आला तर स्पायसी नका घेऊ, मीडियमच घ्या, कारण स्पा मीडियमच एवढी तिखट होती मिसळ. आणि फक्त रस्सा घेतलात ना तर रस्स्याचे पण एक रस्स्याचे एक पळीचे एक्स्ट्रा पाच रुपये.
कांदा लिंबू फ्री आहे.
कांदा लिंबू हवा तेवढा फ्री आहे. आई शपथ, अँटिक मिसळ आहे, पण मस्त मिसळची टेस्ट एकदम मस्त होती, झणझणीत अशी. सर्दी पण एकदम अशी, म्हणजे सर्दी अशी एकदम घट्ट झाली, ती पातळ झाली सर्दी पण. आणि मस्त आहे, पाऊस वगैरे पडता पडत असताना मिसळ खायला मस्त वाटतं. आणि चलो अभी हम इधर से निकलते हैं, चलो नवीन को भी जाने का है कल्याण.
चलो.
तर गाईज आत्ताच आलेलो आहे घरी आणि मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आणि मिसळ खाऊन तरी एक नंबर वाटला, एकदम झणझणीत अशी मिसळ होती. आणि मित्र चाळीस वर्ष जुनी ही मिसळ आहे डोंबिवलीमधली मुन मुन मिसळ. आणि पहिले आजी चालवायच्या आणि आता ते आजोबा चालवतात. आणि मी आजोबांना शूट करायचा प्रयत्न वगैरे पण केला, पण आजोबा बडबडत होते आणि आजोबांनी माहिती दे- देण्यासाठी पण एकदम नकार दिला, कारण का माहिती वगैरे बोलतात मी नाही देणार, तुम्ही फक्त पैसे द्या आणि तुम्ही जा. <laughs> तर अं, ठीक आहे, अं, पण मला जेवढी माहिती कळली ती तेवढी तुम्हाला सांगितली आहे मगाशीच, तरी पण मी पुन्हा एकदा सांगतो, त्यांच्याकडे जीपे चालत नाही, कॅश लागते आणि पार्सलची सुविधा नाही आहे, पार्सल ते लोक मिसळ वगैरे देत नाहीत, असं सगळं नियम आहेत त्यांच्याकडे. आणि फक्त संध्याकाळची सुरू असते ही मिसळ, मुन मुन मिसळ. आणि डोंबिवली स्टेशनपासून एकदम जवळ आहे, एक पाच मिनटं पण नाही लागणार तुम्हाला चालत जायला तिथे. आणि मुन मुन मिसळ कोणालाही विचारलं तुम्ही स्टेशन डोंबिवली स्टेशनला तर कोणीही सांगेल. आणि टेस्ट आहे ना मित्र, एक नंबर, लाजवाब, जबरदस्त. आणि रस्सा तर जबरदस्त. आणि तीन तीन अं, प्रकारच्या मिसळ त्यांच्याकडे असतात, अं, एक लाईट, मीडियम आणि स्पायसी. मी तर सांगेन तुम्हाला की तुम्ही मीडियमच घ्या, कारण कारण का मीडियममध्येच एवढा धूर निघतो ना नाकातून, बापरे, कानातून सगळीकडूनच धूर निघतो. तर अं, मस्त झणझणीत अशी मिसळ होती. तर मित्रो, हा डोंबिवलीमधल्या मुन मुन मिसळचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेचच्या लगेच मिळेल. तर त्या व्हिडिओ पुढच्या आशेने करा सुंदर व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.